चौथ्या श्रावण सोमवारी देखील नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. नागनाथ मंदिरात हर हर महादेवाचा गजर. आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरामध्ये चौथ्या श्रावण सोमवारी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली. आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू नागनाथाच्या दर्शनासाठी श्रावणातल्या चौथ्या सोमवारी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. मध्यरात्रीपासूनच भाविक येथे दाखल होऊ लागले होते. नागनाथ देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे व शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख यांच्या हस्ते नागनाथ देवाची महापूजा केल्यानंतर मध्यरात्रीनंतर 2ला नागनाथ मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले.
प्रमाणे ह्याही वर्षी आम्ही नागनाथाच्या दर्शनासाठी येत असतो. जवळपास हे सगळ्या जगामध्ये आठवं ज्योतिर्लिंग असल्यामुळं जागृत देवस्थान आहे. दरवर्षीसुद्धा आम्ही सहकुटुंब येत असतो आणि जवळपास आम्ही इथे लाईनला लागून 1 तास झालेला आहे आणि 2 वाजता मंदिर भाविकासाठी खुलं झालेलं आहे आणि आता आमचं दर्शन नेमकंच झालेलं आहे. हर हर भोले, जय जय भोले, नागनाथ महाराज की जय.
राज्यासह मराठवाड्यातून भाविक अनवाणी मंदिरात दाखल झाले होते. श्रावण सोमवारनिमित्त दिंड्या, कावड यात्राही आल्या होत्या. हर हर महादेव, बम बम भोले, श्री नागनाथ महाराज की जय घोषाने नागनाथ मंदिर परिसर भक्तिमय झाले होते.
आणि जागृत असं एक मंदिर बोलून नागनाथाचं मंदिर आहे आणि मी दरवर्षी सुद्धा या इथे दर्शनाला येतो आणि माझं दर्शन 5 तासाच्या नंतर खूप छान झालं आणि मी सहकुटुंबसहित दरवर्षी जागृत देवस्थानाच्या दर्शनासाठी येतो.
श्रावणाच्या चौथ्या सोमवारी नागनाथ मंदिरात पोलीस निरीक्षक जी.एस. राहिरे यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. नागनाथ देवस्थानकडून भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप देखील करण्यात आले.